सगळ्यांनी हातभार लावलाच. ही मोजकी नावं काय घेतली आणि घेणं देखील गरजेचं आहे. ज्यावेळी काही रक्कम भाऊसाहेबांकडे, नायकडे भाऊसाहेबांकडे होती, त्यांनी ठेवली एका ठिकाणी, बाहेर गेले आणि ती रक्कम राजाभाऊ पटणार नाही, ती रक्कम कुणीतरी लांबवली. तो माणूस दोन दिवस जेवलाच नाही. मला गणेश शब्दांनी सांगितलं की असं असं घडलं, रक्कम मोठी होती आणि ती पिशवीतून कुणीतरी लांबवली. असे अनेक संकट आले. मी त्यांना सांगितलं की भाऊसाहेब ठीक आहे, रडत होते डरडाचा कार्यालयात आले की लोकांनी पैसा गोळा करून दिला आणि माझ्याकडून ही रक्कम ज्यावेळी जाते तोंड कसं दाखवायचं, हे सगळं सहन केलं. कारण शेवटी मी एकच सांगतो, मी हटणाऱ्यातला ना, मी लढणाऱ्यातला, माझा लढा हा गोरगरीब सामान्य माणसांकरता आहे आणि तो कायम चालू ठेवायचा. कारण कोणी म्हणत असेल त्यांना आम्ही दिलं, हे दिलं, ते दिलं, कोणी मेहरबानी केली नाही. गावचा सरपंच जरी झालो असेल, माझ्या बरोबर लहान लहान पोरं होती, रामचंद्र मस्के, रामकृष्ण मस्के, की त्या सहकाऱ्यांना घेऊन आणि कोण म्हटलं असेल का त्यांना आम्ही सरपंच केलं, हे केलं, ते केलं, बाळासाहेब बाणखेलेची साक्षीला आहे, मंदिराच्या दारात बोलतो, खोटं बोलणार नाही की ज्यावेळी ह्या गावात दोन आकडे देखील मतं पडत नव्हती, कोणी पुढे येत नव्हता, त्यावेळी वळसे पाटलांचा पहिला कार्यकर्ता म्हणून देवदत्त निकम यांनी काम केलं. आणि म्हणून हे सगळं होत असताना या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा आला. आपली पवार साहेबांची सभा विराट झाली आणि मग बजरंग दल असेल किंवा अन्य काही हिंदुत्ववादी संघटना, कोण होतं मला माहित नाही. मला परवाच्या दिवशी कळली घटना. मला एका माझ्या मित्राने व्हिडिओ पाठवला, म्हटले वातावरण कुठं कुठं टर्निंग पॉईंट झाले आपल्या निवडणुकीत. म्हटले असा असा माणूस मंचरच्या ग्रामपंचायतीच्या समोर तिथं ही सभा झाली. मग तो व्हिडिओ मी पाहिला आणि त्याच्यामधली भाषणं प्रखर ऐकली, शपथ देण्यात आली आपल्याच बरोबरच्या मुलांना. विजू कासारांनी उल्लेख केला की शिंगवे सारखं गाव, तिथे ती तरुण मुलं देखील आपल्या समेत, ज्यांना आपण अनेक वेळा मदत केली, ती आपल्यापासून बाजूला गेली. पक्षाकडे ज्यावेळी उमेदवारी दाखल करतो त्याचा अर्ज दाखल होतो आणि संभ्रम पसरवला जातो की मला वरूनच तिकडून तिकीट फायनल केलेलं आहे. आणि तो माणूस ज्यावेळी ट्रिपलला घेऊन जातो लोकांना आणि लोकांना शक्ती दिल्या जातात आणि नंतर तीच व्यक्ती समोरच्यांबरोबर, मी पाहिलं बारकाईनं की आपली जी चांगल्या प्रकारची पॉकेट होती तिथं तिथं त्यांनी बरोबर प्लॅनिंग करून तो आपला बुरुंज ढासळण्याकरता प्लॅनिंग केलेला होता. आणि ऐनवेळी त्यांच्या स्टेजवर ज्यावेळी माणसं जातात आणि आपल्या विरोधात भाषणं करू लागतात, कारण महिला ह्या भावनिक असतात, त्यांना नेलं गेलं तेव्हा त्या ठिकाणी शक्ती देण्यात आल्या आणि माणूस मी म्हणतो शंभर पैकी पंचवीस तर जागू शकतात ना त्याला, त्यामुळे तो एक परिणाम त्याच्यात झाला. आपण एक म्हटलो की आपल्याकडे पदरमोड करून येणारे लोक आहेत आणि त्यांच्याकडे रोजाने आणलेली आहेत. ज्यावेळी चार पाच वेळा महिलांना त्या ठिकाणी आणलं गेलं, म्हटलं रोज दिला असं. पण काही वेळा असाही विचार करतात की अरे आम्ही देवाला यांनी नेलं, काही काम न करता आम्हाला जर हे मिळालं असेल तर असा काही वर्ग आहे, तो वर्ग देखील तिकडं डायव्हर्ट त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये लोकसभेच्या वेळी आताच्या याच्यात मतदारांची संख्या आहे, त्याच्यामुळे जवळपास एक सहा एक हजार पाच महिन्यामध्ये मतदार वाढले. त्यावेळी मतदार होते तीन लाख नऊ हजार आणि आता तीन लाख चौदा हजार झाले. हे बाहेरचे जे मतदार होते यांना देखील गाड्या करून पैसे देऊन त्या ठिकाणी आणण्यात आलं. पाचशे हजार रुपये त्या ठिकाणी देण्यात आले. तो एक त्यांना बेनिफिट त्या ठिकाणी झाला. कारण आपला जो हिशोब होता हा पंचवीस हजाराचा करेक्ट होतो, किमान पंचवीस हजार. परंतु हे आपलं मताधिक्य घटवण्यामध्ये जे जे काय काय गोष्टी करण्यात आल्या त्या तशा पद्धतीने करण्यात आल्या. काहींना आता सांगण्यात आलं होतं की तुम्हाला नोकऱ्या देऊ बँकांमध्ये, जाहिरात देण्यात आली, बरोबर वेळेवर देण्यात आली. अनेक एका एका गावात आठ आठ दहा दहा हजारांना दिले, पोती टाचून पडल्या शरद बँकेची जाहिरात आली अडुसष्ट जागांची. आता मला त्यांना एवढंच सांगायचं की ज्यांना ज्यांना नोकरीचा शब्द दिला ना त्यांचं काम त्या ठिकाणी करा, आता त्यांना मागे करायला लावू नका. दुसऱ्या बाजूला चिन्हाचा एक विचार झाला आणि खरं आहे प्लॅनिंग मध्ये लोकसभेला जे झालं ते आता झालं. जवळपास दहा उमेदवारांना या ट्रम्पेटचा फटका बसला आणि त्यात आपल्याला सगळ्यात जादा बसला. नावात साधर्म्य असलेला मी कुठंतरी बोललो होतो की निकम नावाचा तर येईलच, पण कदाचित देवदत्त निकम देखील उमेदवार येईल, रेकॉर्डिंग कोणाकडे असेल ते तुम्हाला सापडेल आणि तेच करण्यात आलं. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तो उमेदवार आत्ताशी कुठंतरी आलाय असं मला कळलंय, पुण्यात गायब होता एवढे दिवस. मंचरला म्हटले त्याला बत्तीस कितीचा फ्लॅट घेऊन दिला म्हटलं, बत्तीस लाखाचा काय म्हटलं फ्लॅट घेऊन दिला त्याला. तर काय असेल ते आता येईल हळूहळू. हे काय सत्य हे सत्यच असतं, ते उघडकीस येत राहतं. पण तुम्हाला एकच सांगतो की आता जरी ट्रम्पेटचं चिन्ह असेल तर ते जिल्हा परिषद पंचायत समितीला नसणार आहे, कारण राज्य निवडणूक आयोगाने ते ट्रम्पेटचं चिन्ह त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे.